कैलासवासी प्रवीण मांजरेकर यांना श्रद्धांजली अर्पण करताना ज्येष्ठ पत्रकार अण्णा केसरकर यांनी आजच्या पत्रकारितेतील खंत व्यक्त केली आहे. पाहूया.
ते कोणाच्या ध्यानी मनी किंवा स्वप्नातही नव्हतं. हे या कलियुगामध्ये म्हणा किंवा ह्या सगळ्या नियतीच्या माध्यमातून म्हणा, ह्या घटना घडत असतात. काही वेळी घटना ह्या आपण ओढवून घेतल्या जातात. प्रवीणला मी बरेच वर्ष ओळखतो. शहीद पंची आंदोलन आमची असतील, त्या ठिकाणचे मोर्चे असतील, शेतकऱ्यांचे मोर्चे असतील, हा जरा लांब राहून असणारा तरुण होता, मुलगा होता, कार्यकर्ता होता, पत्रकार होता. आज त्याने जी जपलेली पत्रकारिता जी आहे ही पत्रकारिता आत्ताच्या परिस्थितीमध्ये थोडीशी लोप पावत चाललेली आहे. आणि त्या सगळ्यांच्या ह्याच्यामधून प्रवीण हा एक वेगळा मनुष्य होता, वेगळ्या थरामध्ये काम करणारा कार्यकर्ता होता, पत्रकार होता. आणि म्हणून त्याने अनेक तो माझ्याशी बोलायचा, अनेक गोष्टीबद्दल विचारायचा. काही वेळ मी त्याच्यावरती चिडायचो पण त्याला मी दम पण द्यायचो, कारण आत्तासुद्धा असणाऱ्या उपस्थिताला मी बोलतो, चुकले तर बोलतो, त्यांना मार्ग सांगतो, अशा मार्गाने जा म्हणून सांगतो. पण त्याच्यावर ज्यावेळी अन्याय होतो त्यावेळी तेवढ्याच ताकदीनं आणि तेवढ्याच वडीलकीच्या आधाराने त्यांच्या मी पाठीशी उभा राहतो. अनेक स्पर्धा आमच्या पत्रकारितेमध्ये आहेत, जिल्ह्याच्या आहेत, तालुक्याच्या आहेत, सगळ्यामध्ये प्रवीण पुढे होते. प्रवीण प्रत्येक क्षेत्रामध्ये आज पुढे चमकू लागलेला होता. एक उदयाला आलेला, कष्टानं पुढे आलेला आणि एक तेज असणारा तरुण कार्यकर्ता अचानक पत्रकारितेमधून असा जावा हे हृदयाला पीळ पडणारे होते. त्या क्षणात ज्यावेळी मला फोन आले पत्रकारांचे, माझ्या सगळ्या पत्रकार सहकाऱ्यांचे, त्यांना असं असं घडलं, मन पिळवटून म्हणजे भरून आलं, भरून आलं म्हणजे आत्ता सुद्धा भरून येतो मला. माझा हे सगळी मंडळी जी तरुण मंडळी जी आहे ही पुढे समाजामध्ये आधार समाजाचा आपण आहोत. पत्रकारिता ही आजच्या घडीला अत्यंत महत्त्वाची बाब आहे आणि ही महत्त्वाची बाब समाज घडवण्यासाठी आहे, समाज बिघडवण्यासाठी नाही आहे. आणि ही फार मोठी जबाबदारी पत्रकार म्हणून सगळ्या वृत्तपत्रातल्या कार्यकर्त्यावरती, पत्रकारावरती आहे. आणि असं हे करत असताना त्यांनी क्रिकेटमध्ये प्रावीण्य दाखवलं. त्याला मी तो गोव्याच्या जवळ असल्यामुळे केव्हा तरी मस्करीने आणि थट्टेने त्याला म्हणायचो, तुम्ही गोयकार मरे, तुम्ही गोव्यातली नाटकं इकडे आणता आणि इकडे तू नाटक करताय वाडीत येऊन, अशा पद्धतीचा म्हणजे तो एक मस्करीचा भाग होता, दम देण्याचा भाग होता. पण त्या क्षेत्रामध्ये सुद्धा तो कलावंत होता. गोव्याच्या जवळ असणारी माणसं हरहुन्नरी असतात, हरहुन्नरी आहेत. आणि त्याच्यामधला हा प्रवीण, आणि प्रवीणाला लेखणी हातामध्ये होती. प्रवीणाचे सगळे सहकारी तरुण बालक मधले हे अत्यंत एकमेकाच्या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये वावरणारे आणि काम करणारे. आणि प्रवीणला माहिती होतं, मला अनेक मला अण्णा तुमचे आणि ठाकूर कुटुंबाचे असणारे संबंध हे केव्हा तरी इकडे लक्ष ठेवून म्हणजे काहीतरी घडलं तरी तो असं सांगायचा, पत्रकार म्हणून बोलायचा. आम्ही त्याला तशा पद्धतीने त्याला सांगायचो आणि मला अभिमान त्याचा वाटायचा. तो समाजाचा आणि तो पुढे येत होता समाजामध्ये सुद्धा. तो केव्हा अंग दाखवायचा नाही, पण पाठीमागे राहून काम करणारा कार्यकर्ता तो तिथे येत होता, क्रिकेटमध्ये येत होता, आता तो नाट्यक्षेत्रामध्ये येत होता. त्याहीपेक्षा तो आपल्या कुटुंबातली व्यक्ती, मुलगी असेल, बायको असेल, त्याला पारितोषिक मिळावं, ती पुढे समाजामध्ये यावी, या सगळ्या गोष्टी करत असताना त्याचं कुटुंबाकडे बारीक लक्ष होतं. समाजामध्ये कुटुंब माझं पुढे कुठेतरी यायला पाहिजे, माझ्याकडनं मला काय मिळालं नाही पण माझ्या मुलीला प्रोत्साहन मिळालं पाहिजे. बायको सर्व्हिसमध्ये अजूनही ती कायम झाली नव्हती, हल्ली ती कायम त्या ठिकाणी झाली, ही चिंता होती. लक्षात ठेवा, तुमच्या मनामध्ये असणाऱ्या तरुणांच्या मनामध्ये असणाऱ्या विवंचना, आपण पत्रकार म्हणून शरीराकडे दुर्लक्ष करतो, आरोग्याकडे आपण दुर्लक्ष करतो, पण तो दुर्लक्ष आपल्या मुलावर, आपल्या कुटुंबावर, आपल्या भावबंधावर येतो, हे घटना घडल्यानंतर कळतं. म्हणून सावध राहा, सावध तो सुखी असे आपल्याकडे एक म्हण आहे. सावध राहा पत्रकारिता करा, सावध राहा नाट्यक्षेत्रामध्ये काम करा, सावध राहा राजकारणामध्ये सुद्धा काम करा, बेफाम होऊन वाहवत जाऊ नका. कारण शेवटी प्रत्येक गोष्टीला सीमा आणि मर्यादा आहे. आपण त्या ज्यावेळी मर्यादा ओलांडून जातो त्यावेळी असे अपघात आणि आघात घडतात असं बोललं जातं. शेवटी शरीर आहे, शेवटी मन आहे, बरोबरचे सगळे सहकारी आहेत आणि म्हणून ह्या क्षेत्रामध्ये काम करताना प्रेमाने करा. या वृत्तपत्रातल्या, सध्याच्या वृत्तपत्रातला एक अलिप्त आणि एक विचारवंत आणि योग्य वेळी योग्य बोलणारा आज पत्रकार आपल्यातून गेलेला आहे. त्याचं स्मरण करत असताना अनेकांनी आपल्या या ठिकाणी विचार मांडले. प्रत्येकाला प्रवीण जसा भावला, जसा समजला, तसं त्याने आपले विचार या ठिकाणी व्यक्त केले. याचाच अर्थ सगळ्या क्षेत्रामध्ये प्रवीण होता आणि पुढेही राहिला पाहिजे आणि राहणार आहे. त्याच्यामध्ये असणारे चांगले गुण जे होते ते तुम्ही सगळ्या पत्रकारांनी स्वीकारले पाहिजेत, अंगीकारले पाहिजेत आणि प्रवीण घडण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. तो प्रयत्न प्रत्येक पत्रकाराने करावा. समाजामध्ये आपले नावलौकिक कसं राहील तशा पद्धतीने प्रयत्न करावा. ही राजकारण ज्याला म्हणतो आपण, हे समाजामध्ये चढ उतार हे घडत राहणार आहे, पण त्या चढ उतारावरती आपला वैयक्तिक असणारा झेंडा आणि तत्वाचा असणारा झेंडा तो एका विशिष्ट तत्वाला बांधलेला होता हे लक्षात ठेवा. प्रवीणच्या पाठीमागे एक विशिष्ट तत्व होतं आणि त्या तत्वाने ध्येयाने चालत होता. मग ते राज्याचं असेल, देशाचं असेल, गावातल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याच्या मुलाचं असेल किंवा त्या ठिकाणी तो ज्या समाजाचा होता त्या समाजाचं क्षेत्र असेल, तो सगळं सांभाळत होता. ही त्याच्यामधले. आणि म्हणून मी त्याला म्हणालो, तू खऱ्या अर्थाने तू नाटककार असेल रे, तू नाटकी आहे, तुझ्या नाटक माझ्याकडे येऊन करून एखादा विषय आला तर मी त्याला बोलतो, तुझे नाटक माझ्याकडे करायचं नाही हा, सांगून ठेवतो. मग प्रवीण आपला, आणि तुम्ही काय बोलताय, तुम्ही मारल्यात काय मला.
ते अशा पद्धतीने प्रेमाने बोलायचा. आपण सगळे समदुःखी, समविचारी आणि एका ध्येयाने प्रेरित झालेले पत्रकार आहोत. आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपल्यावरती संपादकाचा आणि त्यांचा बडगा असतो, म्हणून काही वेळ तुमच्या मनामध्ये असणारं सुद्धा तुम्ही लेख तुमच्या माध्यमातून त्या पेपरामध्ये कागदावरती उतरू शकत नाही. मला माहिती आहे, कारण मी संपादक आहे, मी पत्रकार आहे, त्यामुळे काय घटना असतात कसं, आणि शेवटी पोट महत्वाचं असतं. पोट महत्वाचं, ही कळ खळगी फोडण्यासाठी 2 रुपये 4 रुपये कॉलमला त्याला मिळणारे आपले पैसे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.